निष्ठा काय असते आणि लोकांच्या मनावर कसं राज्य करायचं हे दाखवणारा नेता म्हणजे ganpatrao deshmukh. सांगोल्यातून एकदा, दोनदा, तीनदा नाही तर तब्बल 11 वेळा निवडून येत त्यांनी विधानसभेत 50 वर्ष घालवली. तब्बल 11 टर्म त्यांनी सांगोला मतदारसंघावर राज्य केलं. पण या जगाचा अलविदा घेऊन त्यांना इतका मोठा काळ झाला तरी सुद्धा आजही ते सांगोल्यातील लोकांच्या मनावर राज्य करतायत. म्हणूनच आठवणीतील नेते या आपल्या खास सिरीजमधून आज आपण ganpatrao deshmukh यांच्या आठवणींना उजाळा देणार आहोत. नमस्कार, मी अनिस आणि तुम्ही पाहताय ऑनलाईन नेता. ganpatrao deshmukh हे फक्त एका नेत्याचं नाही तर राजकारणातील एका पर्वाचं नाव आहे. अलीकडच्या राजकारणाचा विचार केला तर स्वातंत्र्यपूर्व काळात जन्मलेल्या काही मोजक्या नेत्यांमधील ते एक नेते होते. गणपतराव देशमुखांचा जन्म 10 ऑगस्ट 1927 साली सोलापूर येथे झाला. पेनूरमध्ये देशमुखांचं प्राथमिक शिक्षण पूर्ण झालं. पेनूरमध्ये प्राथमिक शिक्षण आणि नंतर पंढरपूरमध्ये मॅट्रिक केल्यानंतर ganpatrao deshmukh पुढील शिक्षणासाठी पुण्यात आले. पुण्यातल्या SP college सारख्या प्रतिष्ठित कॉलेजमध्ये शिक्षण घेत असताना मार्क्सवादी विचार त्यांना कळले. शेतकरी कामगार पक्षाच्या संस्थापकांमधील एक असणारे शंकरराव मोरे तेव्हा त्यांना मार्क्सवाद शिकवायचे. तसेच या काळात शेकापच्या प्रमुख नेत्यांच्या बैठकांवेळी ganpatrao deshmukh स्वयंसेवा करायचे. यातूनच पुढं ते शेतकरी कामगार पक्षासोबत जोडले गेले. पुण्यात विद्यार्थी दशेत असतानाच ganpatrao deshmukh यांच्यावर शेकापचे मोरे, जेधे, नाना पाटील, तुळशीदास जाधव यांचा प्रभाव पडत गेला. ज्या पेनूर गावात ganpatrao deshmukh यांचं प्राथमिक शिक्षण झालं ते गाव तुळशीदास जाधवांना मानणारं गाव होतं, जे पहिले काँग्रेस सोबत होते पण नंतर ते काँग्रेसपासून विलुप्त होत शेकापसोबत गेले. त्यामुळे सुरुवातीला देशमुखांवर काही काळ काँग्रेसच्या विचारांचा पगडा होता, पण पुढं त्यांनी शेकापची सोबत निवडली ती कायमचीच. घरात देशमुखी असून सुद्धा ganpatrao deshmukh अत्यंत साधे होते, त्यामुळे लोकांना ते लगेच आपलेसे वाटायचे, ज्याचा राजकारणात काम करत असताना देशमुखांना फायदा झाला. निस्वार्थीपणे काम करण्याची वृत्ती आणि साधेपणा या जोरावर ते आमदार झाले. 15 मार्च 1962 साली ganpatrao deshmukh पहिल्यांदा विधानसभेवर निवडून गेले. लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आल्यानंतर त्यांनी विधानसभेत केलेल्या पहिल्याच भाषणानंतर महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री दिवंगत यशवंतराव चव्हाण यांनी देशमुख यांचं कौतुक केलं होतं. त्यांच्या या यशामागे शेकापची ताकद तर होतीच, पण त्यासोबतच होती ती गणपतराव देशमुखांची लोकप्रियता.
सुरुवातीच्या काळात शेकापला मोठं यश मिळालं होतं. त्या काळात शेकापचं मोठं प्रस्थ होतं. शेतकरी कामगार पक्ष हा एकेकाळचा राज्यातला प्रमुख विरोधी मातब्बर पक्ष. Shankarrao More, Nana Patil, CD Deshmukh, Keshavrao Jedhe, Madhavrao Bagal, Tulsidas Jadhav अशा दिग्गजांनी उभा केलेला शेकाप तेव्हा महाराष्ट्राच्या राजकारणात काँग्रेसनंतर सर्वात महत्त्वाचा पक्ष होता. त्यामुळे अनेकांना ganpatrao deshmukh यांना मिळालेलं यश हे त्यांचं स्वतःचं नसून शेकापचं आहे असं वाटायचं. पण गणपतरावांनी हे यश त्यांच्या स्वकर्तृत्वाने मिळवल्याचं सिद्ध केलं. सोलापूर जिल्ह्यातील सांगोला विधानसभा मतदारसंघ हा सर्वात आगळा वेगळा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. एक पक्ष, एक व्यक्ती, एक मतदारसंघ म्हणून सांगोला विधानसभा मतदारसंघ ओळखला जात होता आणि या ओळखीमागचं नाव होतं माजी आमदार आबासाहेब उर्फ ganpatrao deshmukh. एकेकाळी महाराष्ट्रात शेकापचा दबदबा होता, पण शेकापची ही जादू महाराष्ट्रात हळूहळू कमी होत गेली. ज्या वेगाने शेकाप महाराष्ट्रात वाढली त्याच्या दुप्पट वेगाने शेकाप कमी सुद्धा झाली. शेकापच्या सगळ्या महत्त्वाच्या नेत्यांनी काँग्रेसचा हात हाती घेतला, तर नेत्यांविना शेकापचं प्रस्थ कमी होत गेलं. काही 4-2 मोजके भाग सोडले तर शेकापचं फारसं अस्तित्व सुद्धा दिसत नव्हतं. पण शेकापची इतकी दुरावस्था होत असताना सुद्धा गणपतराव शेकापच्या तिकिटावर निवडणूक लढवत होते आणि जिंकत सुद्धा होते. त्यातून ganpatrao deshmukh यांच्या विजयामागं शेकापचा हात नसून ते त्यांच्या स्वकर्तृत्वाने हा विजय मिळवत होते हे स्पष्ट झालं. शेकापचे सगळे पुढारी काँग्रेसच्या वाटेवर गेले होते, पण ganpatrao deshmukh यांनी शेकापची साथ सोडली नाही. कारण आमदार व्हावं मग मंत्री व्हावं यासाठी त्यांनी राजकारणात प्रवेश केला नव्हता. त्यांनी राजकारणात प्रवेश केला होता ते समाजामध्ये परिवर्तन घडवून आणण्यासाठी. त्यामुळे सत्ता आणि पदाच्या मागं पळत असताना एका पक्षातून दुसऱ्या पक्षात उडी मारण्यापेक्षा त्यांनी एकाच पक्षासोबत राहून लोकांसाठी काम करणं पसंत केलं. म्हणूनच 1972 आणि 1995च्या निवडणुकांचा अपवाद वगळता सर्व निवडणुका त्यांनी जिंकल्या. तब्बल 11 टर्म ते विधानसभेवर निवडून आले. अगदी 2014च्या मोदी लाटेत सुद्धा त्यांनी शेकापच्या तिकिटावर निवडणूक लढवत विजय मिळवला होता. या काळात ते त्यांच्या मतदारसंघातील लोकांचे आमदार असण्यासोबतच कौटुंबिक सदस्य सुद्धा झाले होते. म्हणूनच लोक त्यांना आबासाहेब म्हणायचे. आबासाहेब अर्थात ganpatrao deshmukh त्यांच्या कामामुळे गाव पातळीवर अत्यंत लोकप्रिय झाले होते. त्यांचं कार्य आणि साधेपणा आजही आदर्श मानला जातो. एक आदर्श राजकारणी म्हटल्यावर त्यांचं उदाहरण हमखास दिलं जातं. या सगळ्यात विशेष गोष्ट म्हणजे गणपतराव 11 टर्म आमदार असताना एकाच पक्षाचा भाग होते. आजकाल जिथं नेते पद आणि सत्तेसाठी सातत्याने पक्ष बदलताना दिसतात, तिथंच गणपतराव मात्र नेहमीच त्यांच्या पक्षासोबत होते.
ज्यामुळे आदर्श राजकारणी, कार्यकुशल व्यक्तिमत्व या सोबतच निष्ठावंत म्हणूनही त्यांना ओळखलं जातं. एकाच पक्षासोबत राहून 11 टर्म निवडून येणं काही सोपी गोष्ट नव्हती, तेही अशा पक्षातून ज्याचं प्रस्थ हळूहळू कमी होत चाललंय. पण हे सगळं शक्य झालं ते आबासाहेबांच्या कामामुळं. 11 वेळा म्हणजे जवळपास 55 वर्ष आमदार म्हणून काम करत असताना आबासाहेबांना विधानभवनात सत्ताधारी बाकावर कमी आणि विरोधी बाकावर जास्त बसावं लागलं. त्यामुळे मतदारसंघाचा विकास करणं त्यांच्यासाठी थोडं अवघड होतं. पण अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा त्यांनी सातत्याने प्रयत्न करत मतदारसंघाचा विकास करण्यासाठी प्रयत्न केला. आबासाहेबांचा मतदारसंघ असणाऱ्या सांगोला मतदारसंघातील सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता तो म्हणजे पाण्याचा. त्यांच्या मतदारसंघात पाण्याची टंचाई होती. पाण्याविना शेती सुद्धा रखडली होती. त्यामुळे मतदारसंघात पाणी येणं खूप महत्त्वाचं होतं, ज्यासाठी आबासाहेबांनी खूप प्रयत्न केले. कृष्णा नदीचं पाणी दुष्काळी भागाला मिळावं म्हणून नागनाथ अण्णा नायकवडी यांनी पाणी परिषदेच्या रूपाने एक लढा उभारला होता. त्यात आबासाहेबांचा सक्रिय सहभाग होता. टेंभू योजनेचे पाणी आपल्या दुष्काळी सांगोला भागात आणण्यासाठी सुद्धा त्यांनी लढा दिला होता. विरोधी पक्षात राहून देखील कामं होऊ शकतात हे गणपतराव देशमुखांनी दाखवून दिलं. त्यांनी सहकाराच्या माध्यमातून विकास साधला. त्यासोबतच पाण्यासाठी वेगवेगळ्या योजना आणण्यासाठी त्यांनी नेहमी पुढाकार घेतला. मुंबईत असताना सरकारी पातळीवर कामं करून घेणं आणि लोकांसोबत आंदोलनात उभं राहणं या दोन्ही ठिकाणी गणपत आबा कायम दिसायचे. त्यांच्या संघर्षामुळे सांगोल्याला उजनीचं पाणी मिळू शकलं असं म्हणत आजही अनेक जण आबांची आठवण काढतात. आबांच्या कामासोबतच अजून एका गोष्टीमुळे त्यांची आठवण काढली जाते, ती म्हणजे त्यांचा साधेपणा. एसटीने प्रवास करताना अनेकदा आपण लोकप्रतिनिधींसाठी म्हणजेच आपल्या आमदार खासदारांसाठी राखीव सीट बघून त्यांच्यासाठी ही सीट का राखून ठेवली असेल, गाड्यांचा ताफाच ताफा घेऊन फिरणारे हे पुढारी एसटीत येत तरी असतील का असं आपल्याला वाटतं. पण गणपत आबांनी एसटीने प्रवास करत या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली. ganpatrao deshmukh सर्वाधिक काळ विधानसभेत राहिले असले तरी बहुतेक काळ ते विरोधी पक्षातच होते. 1978 मध्ये शरद पवार यांनी पुलोद सरकार स्थापन केलं. त्यावेळी देशमुखांचा मंत्रिमंडळात समावेश झाला. त्यानंतर 1999 मध्ये शेकापने काँग्रेस आघाडी सरकारला पाठिंबा दिला. तेव्हाही ganpatrao deshmukh यांचा मंत्रिमंडळात समावेश झाला होता. गणपत आबा 2 वेळा मंत्री झाले होते. तेव्हा त्यांना सरकारी गाडी मिळाली, पण नंतर काही कारणास्तव मंत्रीपद गेल्या क्षणी त्यांनी सरकारी गाडीचा त्याग केला. आमदार म्हणून ते नेहमी एसटीने प्रवास करत होते. मंत्रीपदावरून पाय उतार झाल्यानंतर सुद्धा त्यांनी एसटीने प्रवास करणं सुरूच ठेवलं. त्यांना एसटीने प्रवास करताना काहीही वावगं वाटायचं नाही आणि त्यांचा हाच साधेपणा अनेकांना भावायचा.
आजही एसटीने प्रवास करणारे आमदार म्हणून त्यांना ओळखलं जातं. तर त्यांचा हाच साधेपणा त्यांच्या नातवांमध्ये सुद्धा जसाच्या तसा उतरलेला दिसतो. बाबासाहेब आणि अनिकेत देशमुख हे गणपतराव देशमुखांचे दोन नातू, ज्यातील बाबासाहेब देशमुख हे सध्या आबांच्याच मतदारसंघातून आमदार आहेत. गणपत आबा जसे त्यांच्या साधेपणासाठी ओळखले जात होते, तसंच त्यांच्या नातवांनी सुद्धा छोटेखानी लग्न सोहळा करत तर कधी एसटीने प्रवास करत त्यांचा हा साधेपणा जपलाय. दरम्यान गणपत आबा एकदा मुख्यमंत्री होता होता राहिले होते असा किस्सा सांगितला जातो. पुण्याच्या जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटची 5वी युवा संसद जानेवारी 2020 मध्ये पार पडली. या कार्यक्रमाला भाजपचे तत्कालीन प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील उपस्थित होते. यावेळी त्यांनी एक किस्सा सांगितला. 1999 मध्ये मुख्यमंत्री कोणाचा होणार असा पेच निर्माण झाला होता, कारण आम्हाला पूर्ण बहुमत मिळालं नव्हतं. त्यामुळे मुख्यमंत्री शिवसेनेचा होणार की भाजपचा होणार अशी चर्चा सुरू होती. पण बहुमत नसल्याने आमदार आपल्यासोबत येणार नाहीत हेही दिसत होतं. त्यावेळी शेकापचे 5 आमदार निवडून आले होते. तेव्हा गोपीनाथ मुंडे ही मुख्यमंत्री नको आणि नारायण राणे ही मुख्यमंत्री नको, गणपतराव देशमुखांना मुख्यमंत्री करा असा विचार आला. त्यावर सर्व सहमतही होते, पण नंतर ते झालं नाही असा गौप्यस्फोट पाटील यांनी केला होता. मुख्यमंत्री होता होता राहिलेल्या आबांनी त्यांच्या आमदारकीचा किंवा त्यांनी भूषवलेल्या विविध पदांचा कधीही गर्व न करता नेहमी साधेपणा जपत मतदारसंघाचा विकास करण्यावर भर दिला. कधी निधी मिळाला तर कधी नाही, पण सत्तेच्या मोहापायी आबांनी आपल्या मूल्यांशी आणि विचारसरणीशी कधीही तडजोड केली नाही. परिणामी आबांनी मोठा काळ विरोधी बाकावर घालवला. त्यामुळे मतदारसंघाच्या विकासासाठी निधी मिळवणं तसं अवघड होतं, पण आबांनी त्यांचे 100% प्रयत्न केले. तर मतदारसंघात झालेला विकास अपुरा होता असं म्हणत विरोधक आबांवर नेहमी टीका करायचे. आमदार पण साधा राहिला आणि मतदारसंघ सुद्धा साधा ठेवला असं म्हणत आबांवर टीका केली जायची. पण आबांनी नेहमी त्यांचं काम करणं सुरूच ठेवलं. 2019ला वयोमानानुसार होणाऱ्या प्रकृतीच्या समस्या लक्षात घेता आबासाहेबांनी सक्रिय राजकारणातून निवृत्ती घेतली. प्रकृती आणि वय या दोन कारणांमुळे आबांनी 2019ची विधानसभा निवडणूक लढवली नाही. त्यानंतर आबांचा राजकारणातील वावर अगदीच कमी झाला. दरम्यानच्या काळात त्यांची तब्येतही फारशी चांगली नसायची. अशातच 30 जुलै 2021ला आबासाहेबांनी या जगाला अलविदा केला. निधनाच्या 2 दिवसांपूर्वी आबांची पित्ताशयाची शस्त्रक्रिया झाली होती, पण 2 दिवसांनंतर आबांचे रात्री 9:30 वाजता अश्विनी हॉस्पिटल सोलापूर येथे उपचारादरम्यान निधन झाले.
वयाच्या 95व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. आज आबांना जाऊन 4 वर्षांपेक्षा जास्त काळ उलटत आलाय, पण आजही सांगोला मतदारसंघातील लोकांच्या मनात आबांच्या आठवणी जिवंत आहेत. आजही निष्ठावंत नेते, कार्यकुशल नेते, विधानसभेचं विद्यापीठ असं म्हणत त्यांची आठवण काढली जाते. तर आजच्या भागात आता आपण इथंच थांबूयात आणि पुन्हा भेटूयात पुढच्या गुरुवारी एका वेगळ्या आठवणीतील नेत्यांसोबत. पण तुर्तास गणपत आबांचा हा प्रवास तुम्हाला कसा वाटला आणि यापुढं कोणत्या नेत्याबद्दल जाणून घ्यायला तुम्हाला आवडेल ते कमेंट करून नक्की सांगा. आणि सोबतच ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.